नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच विधानसभा निवडणूक पार पडली आणि नुकताच दोन दिवसांपूर्वी विधानसभेचा निकाल देखील लागलेला आहे. तर मित्रांनो, या विधानसभा निकालामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक झालेली आहे, तर या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झालेला आहे, अनेक थोर व्यक्तींचा पराभव झालेला आहे. यापैकीच एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे अचलपूर मतदारसंघामध्ये असलेले आपले बा आपले बच्चूभाऊ कडू यांचा देखील यामध्ये जोरदार असा पराभव झालेला आहे किंवा पराजय होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे बच्चु कडू नेमके कोण आहेत? तर मित्रांनो, महाराष्ट्र घडवून घडवण्याचा संकल्प करणारे नेते जर कोणी असतील तर ते बच्चु कडू असतील. तर अनाथ असतील, अपंग शेतकरी अपंग असतील किंवा शेतकरी असतील, कष्टकरी असतील, जनतेसाठी घरादाराची चिंता न करणारा, आपल्या पोटच्या पोराची सुद्धा काळजी न करणारा असा नेता जर कोणी असेल तर तो बच्चु कडू भाऊ असतील. तर मित्रांनो, आता या कष्टकरी जनतेसाठी जे राजकारण बच्चू भाऊंनी केलेलं आहे, तर या राजकारणामध्ये ज्यावेळेस त्यांनी शेतकरी असतील, अपंग असतील, अनाथ असतील, कष्टकरी असतील, गोर गरीब जनतेसाठी जेव्हा त्यांनी आंदोलने केली, जेव्हा त्यांनी राजकारण केलं, इथे त्यांचं चुकलं का असा प्रश्न या ठिकाणी सर्व जनतेला उपस्थित पडतो. किंवा सर्वसामान्य व्यक्ती ज्या बच्चूभाऊ कडू यांना जवळून संबोधतात किंवा जवळून ओळखतात, तर त्यांची जी ओळख आहे तर ती ओळख जर आपण धरली तर असा सर्वसामान्य जनतेला असा प्रश्न पडतो की या जनतेने बच्चूभाऊ कडू यांचा पराभव केलेला आहे, तर यांची त्यांची नेमकी चूक कुठे घडली किंवा महाराष्ट्र घडवण्याचा त्यांनी जो संकल्प दाखवला सर्व शेतकरी बांधवांसाठी, अनाथ अनाथ असतील, गरीब असतील, सर्वांसाठी जे बच्चूभाऊ कडू लढले किंवा महाराष्ट्र घडवण्याचा त्यांनी संकल्प आपल्या या गोरगरीब जनतेसाठी दाखवला, तर येथे त्यांचं चुकलं का असाच प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतो. परंतु मित्रांनो, आता या विधानसभा निवडणुकीमध्ये जे बच्चूभाऊ कडू यांचा जे जो पराभव झालेला आहे, तर यामध्ये काही कारणं देखील आपल्याला घडू पाहायला मिळतील. तर मग नक्की कोणती कारणं आहेत ते? तसेच मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार जे आहेत बच्चु कडू, तर यांचा राजकारणातील पोत हा वेगवेगळ्या पद्धतीने बदलत गेला, त्यामुळे मतदारांवर त्याचा वेगळा परिणाम झालेला आपल्याला दिस झाला असंही त्याचं कारण सांगता येईल. म्हणजेच मित्रांनो, त्यासोबत त्यांनी राज्यामध्ये तिसरी आघाडी ही सम आघाडी ही मजबूत करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आता राज्यामध्ये बच्चूभाऊ कडू यांनी आपली तिसरी आघाडी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, येथे त्यांचा टर्निंग पॉईंट ठरला का? त्यानंतर परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून त्यांनी जी मतांची आणि इतर घटकांची जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न केला, तेथे त्यांचा त्यांचा पराभव त्या कारणामुळे त्यांचा पराभव झाला का? तसेच त्यांचे मतदार हे मतदारसंघामध्ये कुठेतरी दुर्लक्ष झाले का? हेही त्यांचा पराभव होण्याची कारणे आपल्याला जाणवू शकतात किंवा दिसू शकतात की त्यांचं जे मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये त्यांचं दुर्लक्ष झाले असेल आणि त्याचा फटका त्यांना मतदानाच्या वेळी बसला असेल किंवा पराभव स्वीकारताना त्याचा फटका त्यांना बसला असेल, असंही कारण यामध्ये. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जो फॅक्टर आहे किंवा दुसरं जे फॅक्टर आहे ते म्हणजे भाजप सरकारने गेल्या काही वर्षांमध्ये जे हिंदुत्वाचं राजकारण केलेलं आहे किंवा हिंदुत्व हिंदुत्वाचं जे भाजप सरकारने राजकारण केलेलं आहे त्याचाही फटका कुठेतरी बच्चु कडू भाऊ यांना मिळालेला आहे. म्हणजे राजकारणामध्ये सुद्धा आता हिंदू मुस्लिम हे सर्व काही भेदभाव करण्यात आलेले आहे, म्हणजे हिंदुत्वाचं राजकारण करण्यात आलेलं आहे आणि याचा फटका कुठेतरी बच्चूभाऊ कडू यांना भेटलेला आहे. तसेच लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा फटका बच्चूभाऊ कडू यांनाच नव्हे तर राज्यभरातील अनेक दिग्गज नेत्यांना किंवा दिग्गज नेतृत्व करणाऱ्या मतदारसंघांमध्ये मतदारांना भेटलेला आहे आणि याचा फटका आपल्या बच्चूभाऊ कडू यांना सुद्धा भेटलेला आहे. तर गेल्या काही वर्षांमध्ये भाजप सरकारने जे काही हिंदुत्वाचं राजकारण मजबूत केलेलं आहे तर त्यावेळी त्यांना अचलपूर म्हणजे जे काही बच्चूभाऊ कडू आहे तर यांना अचलपूरमध्ये आपलं लक्ष यावेळेस केंद्रित करता आलेलं नाही किंवा जातीय समीकरणामध्ये बच्चु कडू भाऊ हे कुठेतरी कमकुवत ठरले का असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होईल. ज्यामध्ये ज्यावेळेस जा जातीय समीकरणाचा आपण विचार करतो तर या जातीय समीकरणामध्ये बच्चूभाऊ कडू कुठेतरी कमी पडले असतील असंही आपण सांगू शकतो. आणि त्यांना भाजपचे नवे नवखे जे उमेदवार होते, नवखे जे उमेदवार प्रवीण तावडे होते तर यांचा पराभवाने धक्का दिलेला आहे. म्हणजेच बच्चूभाऊ कडू यांना भाजपच्या नवख्या तरुणाने पराभव दिलेला आहे किंवा नवख्या तरुणाकडून बच्चूभाऊ कडू यांचा जो जे व्यक्तिमत्व सर्वसामान्य जनतेसाठी, गरीब गरीब जनतेसाठी, अपंग, शेतकरी सर्वांसाठी लढलं, सर्वांसाठी आंदोलने केली, सर्वां सर्वांच्या न्यायासाठी लढलं किंवा आपलं महाराष्ट्र घडवण्याचं काम त्यांनी केलं. महाराष्ट्रात जे काही आंदोलने झाली किंवा बच्चूभाऊ कडूंनी जनतेसाठी केलेले आहेत हे सर्व काही जनता विसरली का? आपल्या जनतेसाठी, गोरगरीब जनता असेल, अपंग असेल, शेतकरी असतील, कुठलेही व्यक्ती असेल यांच्यासाठी जे राजकारण त्यांनी मनापासून राजकारण केलं किंवा कुठलाही राजकीय राजकीय धोरण न आंबवता म्हणजे राजकारणाचा कुठल्याही प्रकारचा गैरवापर न करता त्यांनी राजकारण केलं, कुठलाही आपला स्वार्थ न साधता बच्चूभाऊंनी राजकारण केलेलं आहे आणि याचाच फटका त्यांना बसला का? म्हणजे आजकाल जनतेला जनतेसाठी जो जी व्यक्तिमत्व जनतेसाठी लढत असतं किंवा जनतेसाठी आपल्या उमेदवारी ही जनतेसाठी राखत असतं किंवा त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी करत असतं, अशाच व्यक्तींना आजकाल पराभव स्वीकारावा लागतोय का? असंच या वर्षीच्या म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तर आपल्याला असंच पाहायला मिळत आहे की जे व्यक्तिमत्व निस्वार्थपणे चांगल्या भावनेने आपल्या शेत जनतेसाठी नेतृत्व करत होते अशाच नेत्यांना किंवा अशाच मतदारांना या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये पराभव हा स्वीकारावा लागलेला आहे. आणि त्यापैकीच एक महत्त्वाचं नेतृत्व करणारे म्हणजे महत्त्वाचं व्यक्तिमत्व असणारे म्हणजे आपले बच्चूभाऊ कडू यांना सुद्धा पराभव स्वीकारावा लागलेला आहे. म्हणजेच त्यांच्या जनतेने त्यांना काय फळ दिलं किंवा त्यांनी जे जनतेसाठी राजकारण केलं, निस्वार्थपणाने राजकारण केलं, आपला कुठलाही राजकीय ध्येय न साधता, आपला कुठलाही स्वार्थ न साधता त्यांनी जे राजकारण केलेलं आहे त्याचं त्यांना काय फळ भेटलं हे सुद्धा आपल्याला म्हणजे सर्वसामान्य जनतेला हा प्रश्न पडतो की जनतेने त्यांना का पराभूत केलं? कारण आजकाल खरं वागणं हे चुकीचं आहे का हाच प्रश्न या ठिकाणी आपल्याला पडतो. कारण ज्या व्यक्तीने अपंग असेल, शेतकरी असेल, कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांसाठी राजकारण केलं त्यांनाच आज जनता विसरली का, असाही प्रश्न या ठिकाणी पडतो.
त्यांनी आपलं.
तर मित्रांनो, अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.